खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
भेंडवडे येथे आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेकडून स्वच्छता मोहीम. आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेकडून भेंडवडे, तालुका हातकणंगले येथे एक दिवसीय स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये हनुमान मंदिर परिसर, ग्रामपंचायत कार्यालय ते माळवाडीपर्यंतच्या रस्त्याच्या बाजूची स्वच्छता करण्यात आली. मराठी शाळा परिसर, स्मशानभूमी परिसरही स्वच्छ करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत अजित पवार, सरदार पाटील, वर्धमान साजने, अथर्व पाटील, ओंकार भंडारी, राखी खापरे, रणजित आतनीकर, सिद्धी माने, स्वाती महापुरे हे स्वयंसेवक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.